अमरावती जिल्ह्यातील जिजाऊ_कमर्शीयल बँकेच्या निवडणुकीत सत्ताधारी जिजाऊ सहकार पॅनल विरुद्ध परिवर्तन पॅनलमध्ये थेट लढत होऊन यात जिजाऊ सहकार पॅनलचा दणदणीत विजय झालाय. बँकेचे अध्यक्ष असलेले अविनाश कोठाळे यांच्या पॅनलने पुन्हा बाजी मारली. एकतीस डिसेंबरला विविध मतदान केंद्रांवर मतदान होऊन एक जानेवारीला झालेल्या मतमोजणीनंतर निकाल घोषित करण्यात आला.
अमरावती जिल्ह्यात कमर्शियल बँकेत अतिशय प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या जिजाऊ_कमर्शीयल बँकेची निवडणूक प्रक्रिया पूर्ण होऊन या निवडणुकीत याच बँकेचे अध्यक्ष असलेले अविनाश कोठाळे तसेच त्यांचे अनेक सभासद उमेदवार रिंगणात उभे होते. त्यांना टक्कर देण्यासाठी परिवर्तन पॅनल सुद्धा रिंगणात उतरली. या दरम्यान परिवर्तन पॅनलने पत्रकार परिषदेचे आयोजन करून अविनाश कोठाळे यांच्या कारकीर्द आणि बँकेत झालेला घोटाळाबद्दल अनेक माहिती समोर आणली होती. तर एका सभासदांनी सुद्धा पत्रकार परिषदेचे आयोजन करून अविनाश कोठाळेवर स्वतःचीच आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप केला होता. या दरम्यान एकमेकांवर चांगलाच आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर एकतीस डिसेंबरला जिल्ह्यात अनेक मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आणि दुसऱ्याच दिवशी एक जानेवारीला मतमोजणी होऊन यात अविनाश कोठाळे यांच्या जिजाऊ सहकार पॅनलचा दणदणीत विजय झाला. या निवडणुकीत जिजाऊ सहकार पॅनलचे विजयी उमेदवार अविनाश कोठाळे, नितीन डहाके, प्राध्यापक अनिल बंड, डॉक्टर गौरव विधळे, बबनराव आवारे, श्रीकांत टेकाडे, प्रदीप चौधरी, पल्लवी बारबदे बंड, सुनील चाफले, स्वप्नील वारे, विरोधी पक्ष अनिल टाले, अरविंद गावंडे, प्रशांत गावंडे, राजेंद्र अढाऊ, वैशाली गुडधे यांचा विजय झाला.